बहात्तर वर्षीय वृद्ध शेतकरी लाभा गवळी हे आपल्या शेताकडे चालले होते. एकदम ठणठणीत तब्येत, काहीच त्यांना झालं नव्हतं. पण चालत जात असताना पाठीमागून पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर लाभा दिगंबर गवळी असं ह्या मयत वृद्ध शेतकऱ्याचे नाव आहे. ही घटना अशी की आष्टी तालुक्यातील चिंचोली परिसरात रेल्वेच्या इलेक्ट्रिकचे काम सुरू आहे. यामुळे रेल्वे इंजिन मशीन हे इलेक्ट्रिक साहित्य घेऊन धावत असते. याच दरम्यान चिंचोलीच्या गवळी वस्तीवर राहणारे लाभा दिगंबर गवळी हे आपल्या शेताकडे निघाले होते. एकटे शेताकडे जात असताना अहमदनगरवरून येत असलेल्या इंजिनची लाभा गवळी यांना जोरदार धडक बसली. या धडकेत ते जागीच ठार झाले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच अंबोरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाचा पंचनामा केला असून या अपघाताची पोलिसात पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. या दुर्दैवी घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.